राज्यात तुकडेबंदी कायदा रद्द होणार. राज्यातील वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायद्यामुळे जवळपास पन्नास लक्ष कुटुंबांचा प्रश्न निर्माण झाला आहे. या दृष्टीने सरकार अतिशय महत्त्वाचा व क्रांतिकारी निर्णय घेत आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत नागरिक क्षेत्रांमध्ये जे तुकडे झाले आहेत, त्यात एक गुंठा आकारापर्यंतच्या तुकड्यांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी तुकडेबंदी कायदा शिथिल केला जाणार आहे. तसेच भविष्यात हा कायदा कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी योग्य कार्यपद्धती एस ओ पी ठरवली जाईल. पुढील पंधरा दिवसात ही कार्यपद्धती जाहीर केली जाणार आहे. या कार्यपद्धतीनुसार प्लॉटिंग, लेआउट, रस्ते, रजिस्ट्री, रिअलिस्टिक बांधकामे याबाबत नियम स्पष्ट केले जातील. ही कार्यपद्धती तयार करण्यासाठी अतिरिक्त मुख्य सचिव महसूल, अतिरिक्त मुख्य सचिव नगरविकास, जमाबंदी आयुक्त आणि नोंदणी महानिरीक्षक यांची समिती गठीत केली जाणार आहे. ही समिती प्रत्येक भागातील परिस्थितीचा अभ्यास करून शिफारशी स्वीकारेल. ही कार्यपद्धती तयार करताना सर्व लोकप्रतिनिधींच्या सूचना देखील निश्चितपणे विचारात घेतल्या जातील. एक गुंठा आकारापर्यंतचे तुकडे कायदेशीर करण्याचा हा निर्णय केवळ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत झालेल्या तुकड्यांसाठीच लागू असेल. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही, परंतु पुढील कोणतेही बांधकाम नियोजित प्राधिकरणाच्या नियमानुसारच करावे लागेल. संपूर्ण राज्यभरातील पन्नास लाखाहून अधिक कुटुंबांना न्याय देणाऱ्या या निर्णयाचे राज्यातील जनता आनंदाने स्वागत करेल, असा विश्वास chandrashekharbawankule यांनी व्यक्त केला.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळे आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी U D C P R त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल. जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले A C S A C S महसूल, A C S U D one आणि जमाबंदी आयुक्त आणि I G R या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण आर एल कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली एस ओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक एस ओ पी आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातनं या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला, पन्नास लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर. एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कट ऑफ डेट ठेवून.